दौंड येथील ईदगाह मैदानासमोरील खाटीक गल्लीमध्ये सोमवारी 16 जून सकाळी 6 वाजेच्या सुमारास एका घरगुती कत्तलखान्यात बेकायदेशीरपणे गोवंश कापण्यात येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी धडक कारवाई करत एकास अटक केली आहे. आसिफ कासम कुरेशी, खाटीक गल्ली, दौंड असे अटक केलेल्या इसमाचे नाव असून तो स्वतःच्या राहत्या घरात गोवंश कापत असल्याची माहिती अहिरेश्वर जगताप, मानद प्राणी कल्याण अधिकारी यांना मिळाली होती. त्यांनी तात्काळ दौंड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोपाल पवार यांच्याशी संपर्क साधून पोलिसांची टीम घटनास्थळी पाठवली. पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकला असता अर्धवट सोललेल्या 6 गोवंशाचे मृतदेह आणि एकूण 1150 किलो गोमांस सापडले. पोलिसांनी लगेच आसिफ कासम कुरेशी याला ताब्यात घेतले असून महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमाअंतर्गत त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी आलेल्या दौंड येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी नमुने तपासणीसाठी नेऊन पंचनामा करून संपूर्ण गोमांस नष्ट केले. महत्त्वाचे म्हणजे याच ठिकाणी आणि याच आरोपीच्या विरोधात गोवंश कत्तला प्रकरणी मागील 2 महिन्यात हा तिसरा गुन्हा असून पोलिसांनी कारवाईनंतर परिसरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहे. या कारवाईत गोरक्षक विकास शेंडगे, संकल्प पाटोळे, राहुल कोकरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. पोलीस निरीक्षक गोपाल पवार व त्यांच्या पथकाचे स्थानिकांनी व मानद प्राणी कल्याण अधिकाऱ्यांनी आभार मानले आहेत.